बघा, संख्यांचा आपण पुढचा प्रकार बघणार आहोत, समसंख्या. समसंख्या म्हणजे इंग्लिशमध्ये आपण त्याला even number म्हणत असतो. Even number म्हणजे समसंख्या असतात. ज्या संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थान महत्वाचं असतं, एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही एक अंक आल्यास त्या संख्येला आपण समसंख्या असं म्हणत असतो, म्हणजे even number म्हणत असतो. ह्याची दुसरी अजून एक व्याख्या आहे बघा. आपण कोणतीही एक संख्या घेतली आणि त्या संख्येला जर आपण 2 ने भागलं तर आपला निःशेष भाग जातो, म्हणजे बाकी शून्य उरते. त्या सर्व संख्यांना आपण समसंख्या म्हणत असतो. आता बघा, समसंख्यांचा सेट म्हणजे even नंबरचा जो सेट असतो तो महिरपी कंसामध्ये 2, 4, 6, 8 इथपासून तो शेवट इन्फिनिटी पर्यंत असतो. म्हणजे सर्वात लहान समसंख्या ही आपली 2 आहे, तर सर्वात मोठी समसंख्या कोणती ही आपण सांगू शकत नाही, कारण नैसर्गिक संख्याचा शेवट कुठं आहे तेच आपल्याला माहित नाही. म्हणजे बघा, समसंख्या म्हणजे काय तर लक्षात ठेवायचं, फक्त एकक स्थानी त्याच्या 0, 2, 4, 6 आणि 8 हे संख्या आल्या की आपण म्हणायचं समसंख्या. पुढचा संख्यांचा प्रकार आहे बघा विषम संख्या. विषम संख्या म्हणजे odd number आपण म्हणत असतो. Odd number म्हणजे बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9 यापैकी कोणताही एक अंक आल्यास त्या संख्येला आपण विषम संख्या असं म्हणतो. ह्याची अजून एक व्याख्या आहे बघा. ह्या संख्येला जशी समसंख्येची कोणत्याही संख्येला 2 ने भागलं तर निःशेष भाग जात असतो, त्याचप्रमाणे विषम संख्येला कोणत्याही संख्येला आपण 2 ने भागलं तर बाकी काहीतरी उरते, म्हणजे 1 उरते, 3 उरते, त्या संख्येला आपण विषम संख्या म्हणत असतो. बघा, विषम संख्यांचा सेट म्हणजे odd नंबरचा सेट महिरपी कंसामध्ये 1, 3, 5, 7, 9 आणि तिथपासून इन्फिनिटी पर्यंत असतो. म्हणजे सर्वात लहान विषम संख्या ही तुमची 1 आलेली आहे. आता बघा, आपण समसंख्या आणि विषम संख्या बघितलेल्या आहेत. ह्या संख्यामध्ये बघितलं तर संख्यामाला ही आपली एक विषम संख्या त्यानंतर एक समसंख्या असते, एक विषम संख्या नंतर एक समसंख्या असते. म्हणजेच आपली ही संख्यामाला आहे ती सम आणि विषम संख्या या संख्यामालेने मिळून बनलेली असते.